नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न. नाशिकची दिंडोरी लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगात आली आहे. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मधुरम लॉन्स, नाशिक येथे झालेल्या बैठकीस नाशिक लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडी आणि छावा क्रांतीवीर सेनेचे अधिकृत उमेदवार करण गायकर आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार मालतीताई थविल ठोमसे यांच्यासह नाशिक जिल्हा अध्यक्ष पवनभाऊ पवार, वामनदादा गायकवाड, विजय वावळे, उर्मिला गायकवाड, चावदास भालेराव, चेतन गांगुर्डे, बाळासाहेब शिंदे, शिवाजी मोरे, किरण डोके, आशिष हिरे, नवनाथ वैराळ, बापूसाहेब चव्हाण, मनोरमा पाटील, दीपक पगारे, विश्वनाथ भालेराव, रवी मोकळ, भीमचंद चंद्रा मोरे, बाळासाहेब भालेराव, नीतू सोनकांबळे, विक्रम जगताप, भारत बुकाने, रमेश गवळी, उमेश सोनवणे, प्रवीण जाधव, संजय पगारे, विशाल पाडमुख, राजू गोतीस, राहुल पटेकर, संविधान गांगुर्डे, मिहीर गजभे, जितेंद्र श्रीवंत, बाळासाहेब घायवटे, सुरेखा बर्वे, बंटी थोरात, विकी साळवे, दिनेश साळवे, यशवंत शिंदे, प्रकाश राऊत, अरुण शेजवळ, विलास गांगुर्डे, पंडित नेटावटे, प्रतिभा पानपाटील, कोमल पगारे, महेश भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचे नाशिक आणि दिंडोरीच्या उमेदवारांचा दिनांक तीन मे रोजी नामांकन अर्ज भरण्यात येणार असून यावेळी मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. यावेळी किमान एक लाख कार्यकर्ते उपस्थित राहणार असल्याचे पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले.
करण गायकर आणि मालतीताई थविल ठोमसे यांना विजयी करण्यासाठी शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आली असून वंचित बहुजन आघाडी आणि छावा क्रांतीवीर सेनेचे प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपणच स्वतः उमेदवार आहोत असे समजून प्रचारात सहभाग घ्यावा, घराघरात जाऊन वंचित बहुजन आघाडीची कामगिरी समजावून सांगावी असंही मार्गदर्शन यावेळी मान्यवरांकडून करण्यात आलं. सदर आढावा बैठकीस नाशिक, दिंडोरी, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, सिन्नर यासह इतर तालुक्यातील मतदार संघातील वंचित बहुजन आघाडी आणि क्रांतीवीर सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यानंतर पुन्हा एकदा खूप मोठी उमेदवारी द्यायची, खूप मोठं काहीतरी मोठं नेतृत्व आहे अशा पद्धतीने दाखवायचं, म्हणजे अतिशय चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी ही हुकुमशाही या विशेष करून या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. हल्लीकडे पक्ष चोरले जातात, हल्लीकडे माणसं चोरले, अतिशय भयानक परिस्थिती आहे. परंतु या हुकुमशाही विरोधात कुठलाही विरोधी पक्षाचा नेता बोलत नाही.
छत्रपतींचं स्वराज्य तयार झालं पाहिजे, महात्मा फुलेंसारखं स्त्रियांना शिक्षण भेटलं पाहिजे. पण या सगळ्या प्रक्रियेला, ज्या प्रक्रियेतून न्याय भेटतो, ती राजकारणाची वेळ आली की घराच्या बाहेर पडताना आम्हाला प्रश्न पडतो, उमेदवार गाडी पाठवणार आहे का? आम्हाला प्रश्न पडतो, उमेदवार चहा नाश्त्याची सोय करणार आहेत का? आम्हाला प्रश्न पडतो गाडीत बसताना पुढे काही चहा पाण्याची संध्याकाळची सोय होणार आहे का? या सगळ्या गोष्टींना वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता मानत नाही. तो तन मन धनानं तन मन धनानं उमेदवाराच्या पाठीमागे राहतो.
माध्यमातून, भारतीय रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून माध्यमातून भारिप बहुजन महासंघाच्या माध्यमातून आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बहुजन समाजाला न्याय देण्याचं काम करतायत. परंतु आज दोन हजार चोवीसची निवडणूक ही अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे, कारण आपण बघताय बाळासाहेब आंबेडकरांना जो पाठिंबा मिळतो, बाळासाहेब आंबेडकरांचे ते दौरे चालू आहे आणि बाळासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या संरक्षणाचा जो विषय जनतेसमोर मांडलेला आहे, यामुळे या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांचा नरेंद्र मोदींनी आणि अमित शहानी इतका धसका घेतलेला आहे कारण नरेंद्रजी मोदी आणि अमित शहा रात्री दिल्लीमध्ये झोपायला असतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून महाराष्ट्रामध्ये येतात.
अरे चळवळीतला कार्यकर्ता दिलाय, कामगारांचे प्रश्न असतील, कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील, ठेवीदारांचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांना रस्त्यावर उतरून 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 त्या ठिकाणी टक्कर देणारा कार्यकर्ता आम्ही दिलेला आहे.
करणला पत्रकारांनी विचारलं त्या दिवशी आम्ही ज्यावेळेस त्यांची उमेदवारी घोषित केली की समोर दोन दोन मराठा उमेदवार आहे, तुम्ही तिसरे. त्यांनी दिलेलं उत्तर मलाही आवडलं, तुम्ही सांगा लोकांना. त्यांनी सांगितलं त्या दोन उमेदवारांना विचारा, जेव्हा जेव्हा मराठा समाज संकटात आलेला, जेव्हा जेव्हा मराठा समाजाच्या आरक्षणाला धोका पोहोचलेला, जेव्हा जेव्हा मराठा समाजाचे न्याय हक्कासाठी मोर्चे निघाले तेव्हा हे लोक कुठे होते? अरे अशीच लोक पुढे आलीत म्हणून या सर्व मतदारांना आपल्याला सांगायचं आहे अरे की रस्त्यावरचा चळवळीतला कार्यकर्ता आम्ही उमेदवार दिले. अरे थवीताई सारखी उमेदवार त्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात नाही भाऊ, मी एकूण अभ्यास केला. आमच्या जाधव डॉक्टरने त्या बाईचं सांगितलं, अहो तिला एका गावात प्रवेश.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.